आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. राहता तालुक्यातील डोऱ्हाळे येथील ग्रामस्थ नवनाथ डांगे यांनी गावातील जमीन खरेदी विक्री करताना काळजी घ्यावी असं आवाहन करत गावातील एका जमीन खरेदीवरून आपल्याला प्रचंड त्रास होत असल्याचं स्पष्ट केलंय. डोऱ्हाळे गावातील गट क्रमांक 467 मधील जमीन आपण खरेदी केली, मात्र ही जमीन खरेदी केल्यानंतर आपल्याला कटू अनुभव आला. या जमीन प्रकरणी वादविवाद होऊन हे प्रकरण माननीय न्यायालयात गेलं असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर ठरल्याप्रमाणे आपण इतर प्लॉटधारकांना त्रास होऊ नये यासाठी 10 फुटाचा रस्ता देण्यास तयार आहे, मात्र वारंवार या प्रकरणात आपण जमीन खरेदी करूनही मोठ्या अडचणी येत असल्याचं सांगितलंय. एकंदरीत गाव पातळीवर हा विषय चर्चेचा व नेहमी वादाचा बनलाय. या प्रकारानं माझं कुटुंब अस्वस्थ झालंय. आपली बाजू सत्याची आहे, त्यामुळे न्याय मिळेलच असं सांगत जमीन खरेदी विक्री करताना नागरिकांनी काळजी घ्यावी असं स्पष्ट केलंय.
नमस्कार, मी नवनाथ सोपान डांगे, राहणार डोऱ्हाळे, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. राहता तालुका व डोऱ्हाळे गावातील परिसरातील शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की आपण कमिशन एजंट व दलाल यांना जमिनी विकताना थोडीशी काळजी घ्या. कारण आमच्या गावातील सुनीता राणे यांच्याकडून त्यांचा मुलगा शिवनाथ राणे अज्ञात असताना 2 एकराचं साठेखत करून घेतलं. ही ती साठेखताची प्रत आहे आणि या साठेखताची मुदत ही 1 वर्षाची होती. 2000 याची मुदत संपणार होती. ठरल्याप्रमाणे या साठेखतावर 1 कोटी 40 लाखाचा व्यवहार आहे आणि प्रत्यक्ष शिवनाथ राणे यांच्या आईला यांनी फक्त 61 गुंठ्याचे 54 लाख रुपये दिलेले आहे. हे जे यांच्या खरेदी खात्याच्या अनुसार मी तुम्हाला ही माहिती देतोय. तर त्याच्यानंतर शिवनाथ राणे यांच्याकडून त्यांनी त्यांच्याकडून साठेखत केल्यानंतर एक 20 गुंठ्याची खरेदी मारली, त्याच्यामध्ये त्यांनी 20 नावं घातले. त्याच्यानंतर त्यांनी परत 21 गुंठ्याची खरेदी मारली, त्याच्यामध्ये पण त्यांनी 21 गुंठ्याची खरेदी मारली, त्याच्यात त्यांनी 19 नावं घातले. त्याच्यानंतर त्यांनी परत 20 गुंठ्याची खरेदी केली, त्याच्यामध्ये त्यांनी 16 नावं घातले. टोटल 61 गुंठ्यामध्ये 54 लोकांची खरेदी झाली. तर मला एकच म्हणायचं आहे, जर यांनी खरेदी करताना शेती म्हणून केली आणि प्रत्यक्ष तिला यांनी कुठल्याही प्रकारचा तिथं येणे नाही, लेआउट नाही, तहसीलदार कलेक्टरची कुठल्याही बांधकामाची परवानगी नाही, यांनी प्रत्यक्षात शेती म्हणून खरेदी केली आणि तिथं प्लॉटिंग केली. क्षमा त्या बाईला लिहिता वाचता येत नव्हतं, त्या बाईचा खरेदी खात्यावर अंगठा आहे, तिचा मुलगा अज्ञान पालक होता.
तर त्या बाईचा अंगठा आहे. मी माझ्याकडे तिचे खरेदी खतं पण आहे. मी सगळे प्रूफ मीडियावाल्यांना, पोलीस स्टेशनला वगैरे दिलेले आहे, माझ्याकडे ते प्रूफ आहे. तर शेतकऱ्यांना मी हेच सांगतो का खरेदी करताना तुम्ही चतुर्सीमा बघून घ्या. जे उर्वरित शिल्लक 19 गुंठे शिल्लक क्षेत्र शिल्लक होतं, ते जर कोणी तिकडे पार्टी घ्यायला गेली का त्यांना सांगायचे की आम्ही पूर्ण क्षेत्र घेतलेलं आहे, ते हे रद्द झालेल्या साठेखत दाखवायचे. पण साठेखतची मुदत संपल्यानंतर त्या उर्वरित 19 गुंठे शिल्लक क्षेत्राचा या एजंट लोकांचा कुठल्याही प्रकारचा संबंध येत नाही. त्याच गटामध्ये माझं नवनाथ सोपान डांगे नावाने 20 गुंठे माझं त्याच गटामध्ये क्षेत्र आहे त्याच्या, आणि हे क्षेत्र माझ्या त्या बाजूला लगतच आहे, म्हणून मी ते घ्यायचं ठरवलं. क्षेत्र आळंदी येथील प्रसाद जगताप व कुराडे साहेब यांनी ते विकत घेतलं शिवनाथ राणेकडून, आणि मग कुराडे साहेब यांच्याकडून मी ते विकत घेतलं. पण मी नोटरी मारल्यानंतर मी त्याची पेपरला नोटीस केली. आमचे खामकर भाऊ वकील आहे, त्यांची मी त्यांच्याकडून सगळी माहिती घेतली, त्यांचा मी सल्ला घेतला. तेव्हा नवनाथ आपण पहिले पेपरला नोटीस देऊ, कोणाची हरकत आली तर आपण खरेदी करणार नाही. मी पेपरला रीतसर नोटीस दिली. पेपरला नोटीस दिल्यानंतर आम्ही 8 दिवसांनी खरेदी मारली. खरेदीच्या दिवशी ते आम्हाला म्हणले का नवनाथ ठीक आहे, तू घेतलं, काही अडचण नाही, आम्हाला आनंद आहे. म्हणलं तात्या तुमची अडचण काय ती सांगा. तर ते म्हणे आम्हाला फक्त मागे जायला एक 10 फुटाचा रस्ता दे म्हणे, गोरगरीब लोक आहे. मी पण त्यांना सांगितलं तात्या मी या प्लॉटवाल्यांना एवढं वाऱ्यावर रोडवर सोडणार नाही, मी तुम्हाला 10 फुटाचा रस्ता फक्त येण्या जाण्यासाठी मी त्यांना माझ्या खरेदीच्या दिवशी प्रत्यक्षात आणि इतर तिथले प्लॉट धारकांच्या सह्या घेऊन 100 रुपयाच्या स्टाम्पवर माझ्या प्लॉटच्या पूर्व बाजूला दक्षिण उत्तर 10 फुटाचा रस्ता हा फक्त येण्या जाण्यासाठी, इतर कुठलाही मालकी हक्क नाही. भविष्यात मला जर रोड बदलायचा असेल तर मी त्यांना दुसरा पर्याय रोड काढून देईन, अशी आमची त्यावेळेस स्टॅम्पवर लेखी हे झालेलं करार झाला. आणि करार झाल्यानंतर तिथे आमचा तो प्लॉटचा वाद सगळा मिटला होता. पण वाद मिटला असताना मी 8 दिवसांनी सरकार ज्यावेळेस मी तलाठीकडे गेलो, फोन केला तलाठी साहेबांना का माझ्या नोंदीचं काय झालं, तर तलाठी बोगीर साहेबांनी मला सांगितलं का डांगे पाटील तुमच्या नोंदीला हरकत आली आहे. म्हणलं कोण आहे, माझ्याकडे सगळे प्रूफ आहे. म्हणलं ठीक आहे, मग आता काय, तर ते म्हणे तुमचं जे आहे म्हणे मॅटर आम्ही ते तहसीलदार साहेबांकडे पाठवलं म्हणे. मग तहसीलदार साहेबांकडून ते त्याचा 3 महिने अवधी असतो म्हणे, तुम्हाला 3 महिन्याच्या आतमध्ये त्यांना ते निकाली काढावं लागतं. 3 महिन्यांनी मग तहसीलदार साहेबांनी ते आपलं गुगले साहेबांकडे पाठवलं, सर्कलला पाठवलं. सर्कल साहेबांनी मग आम्हाला नोटीस काढल्या. आम्ही नोटीस काढल्यानंतर आम्ही सर्कल साहेबांकडे हजर झालो. मी माझे कागदपत्र सादर केले, समोरच्यांनी त्यांचे कागदपत्र सबमिट केले. सर्कल साहेबांनी आम्हाला 15 दिवस ते 20 दिवसामध्ये 3 तारखा दिल्या. 3 तारखा दिल्यानंतर साहेबांनी त्यांचे पेपर घेतले, आमचे पेपर घेतले, त्यांचं लेखी म्हणणं ऐकलं, माझं म्हणणं ऐकलं आणि सर्कल साहेबांनी सगळे माझे पेपर बघून माझी नोंद लावून मला निकाल दिला. मी सर्कल साहेबांचे पण आभार मानतो का त्यांनी सगळे पेपर क्लिअर बघून आणि त्यांनी जे खरं आहे तो न्याय दिला, त्याबद्दल मी सर्कल साहेबांचे पण आभार मानतो. त्याच्यानंतर मला काही माहितीच नाही, जर माझ्याकडून रस्ता लिहून घेतला तर तुम्ही जर मी रस्ता दिला तर मग ही वाद कशासाठी? सर्कल साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना असा आरोप माझ्या विरुद्ध असा अर्ज दाखल केला का जो नवनाथ डांगेंनी प्लॉट घेतला तो फक्त खरेदी झालेला आहे, तो प्लॉट आमच्या ताब्यात आहे आणि मी या खरेदीचा थर्ड पार्टी होणार आहे. रस्ता एक जणांना दिलेला आहे म्हणलं, तुम्हाला एकट्याला दिलेला नाही म्हणलं. त्याच्यानंतर मग सरकारचा माझा निकाल लागतो नाही तर दुसऱ्या दिवशी मला कोर्टाचा मनाई हुकुमचा दाव्याची माझा नोटीस येते. 2 दिवसांनी मला तारीख आली, पण कोर्टाच्या मनाई हुकुमच्या बी 2 तारखामध्ये आमचे भाऊसाहेब खामकर आहेत, त्यांनी व्यवस्थित कोर्टात म्हणणं मांडून कोर्टाने बी त्यांचा मनाई हुकुमचा अर्ज 2-4 तारखेला फेटाळून लावलेला आहे. त्याच्यानंतर मग मी आता मला सांगा, मी जनतेला एकच सांगतो, एवढं जर माझ्यावर अन्याय झाला असताना मी यांना रस्ता द्यायला पाहिजे का? नाही. मी यांचा रस्ता बंद करून टाकला. शेठ तुम्ही तुमच्या जागा बरोबर आहे, मी तुम्हाला रस्ता द्यायला काल नाही म्हणत नव्हतो, आज नाही म्हणत नाही, आणि मी जे बोलतो हे सगळं माझ्याकडे प्रूफ आहे. एकच म्हणणं आहे, मी यांना रस्ता द्यायला तयार आहे, मी यांना रस्त्याला काल नाही म्हणत नव्हतो, आज नाही म्हणत नाही, उद्या नाही म्हणत नाही, पण माझं एकच म्हणणं आहे का यांनी 61 गुंठे जे घेतलेलं आहे ते 61 जणांनी 61 गुंठ्यामधून यांनी 61 गुंठे यांचा मोजून घ्यावा आणि त्याच्यामधून तुम्हाला 10 फुटाचा रस्ता लागतो ना, तर 10 फुटात जेवढं माझं क्षेत्र जाईल तेवढं 61 गुंठ्यामधून मला यांनी क्षेत्र काढून द्यावा. आणि आमचं आता काही प्रकारचे न्यायप्रविष्ट आहे, माझा बी न्यायदेवतेवर विश्वास आहे, ते बी निकाल लवकर येईलच, परंतु यांना आज मी रस्त्याची अडचण करत नाही, पण यांनी मला माझं तेवढं क्षेत्र काढून द्यावा जेवढं त्यांच्या 61 गुंठ्यामधून त्यांनी काढून द्यायचं आहे. दादागिरी वगैरे दादागिरी यांनी तानाशाही वगैरे अशी काही करू नये, इतर प्लॉटधारकांचे गैरसमज करून त्यांना माझ्यावर भडकावण्याचा प्रयत्न इतर एजंट लोकांनी करू नये, मी अशी तुम्हाला विनंती करतो. चूक नसताना मला मानसिक यांनी खूप त्रास दिला, पण मी सगळं दम धरून आणि मी कायद्याच्या चौकटीत राहून मी आजपर्यंत चाललो. पण आता हे जे चाललंय गुंडगिरी, माझ्याकडे प्रत्यक्षात व्हिडिओ आहे. का गरीबाला न्याय नाही का? आणि न्याय नसेल मिळत तर मग आम्ही कवर दग धरायचा. पोलीस स्टेशनला गेलं का पोलीस स्टेशनचे डिपार्टमेंटचे लोक म्हणतात तुमचं जे मॅटर आहे ते लय मोठं नाही अटक करायला, तुमचं न्यायालयीन चालू आहे. मग आता एक अटक वगैरे भानगडी हे न्याय कधी मिळणार? तेवढीच विनंती की माझी का मला सगळ्यांकडून न्याय मिळावा, मी त्यांना रस्ता द्यायला तयार आहे, पण मला माझ्या रस्त्याचा मोबदला जमीन पाठीमागे त्यांनी काढून द्यावा आणि 61 गुंठ्यामधून काढून द्यायची. नामदार साहेबांच्या प्रकरण आमच्याकडून गेलं, मला दादांनी आमच्या गावातले बळवांना सरपंच आहे, वैभव डांगे सरपंच आहे, सगळे आमच्या गावातील सगळेच लोक चांगले आहे आणि या प्रकरणामध्ये मला गावाचा खूप सपोर्ट आहे. मला ते सपोर्ट काय करतात का माझी बाजू खरी आहे. आता न्यायप्रविष्ट असताना तसा माझा त्यांना रस्ता द्यायचा मला काही संबंध येतच नाही, कारण मी 100 रुपये स्टाम्पवर फक्त येण्यासाठी रस्ता वापरायला दिला असताना त्यांनी मला एवढा हॅरेसमेंट केली, त्रास दिली, कोर्टात केसेस चालू आहे आणि सरकारला ते मी केस चालवली, नंतर रस्ता संबंधित नाही. पण सदर हे मॅटर नंतर नामदार साहेबांच्या कोर्टात गेल्यानंतर मला कुठेतरी वाटतंय का आपण नामदार साहेबांचं पण ऐकलं पाहिजे, म्हणून मी त्यांना 10 फुटाचा रस्ता द्यायला तयार आहे, परंतु माझे बी काही जे अटी ते बी त्यांनी मान्य केले पाहिजे. माझ्या जे जाग्यात रस्ते जागा जाणार आहे मोबदला तेवढी मला मिळावी, हीच माझी विनंती. सदर प्रकरण हे माननीय न्यायालयामध्ये सुरू आहे.
न्यायालय जो आम्हाला निकाल देईल तो आम्हाला मान्य राहील. आमचा न्यायदेवतेवर पूर्ण विश्वास आहे का आम्हाला ते पेपर, आमचे कागदपत्र वगैरे बघून योग्य तोच निकाल देतील.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191, श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.